नमस्कार, मी Vanashree Pande तुम्हा सर्वांचं ऊर्जा विथ वनश्रीमध्ये स्वागत करते. ऊर्जा ती जी तुझ्यात आहे, माझ्यात आहे, आपल्या सगळ्यांमध्ये आहे. पण काही कालांतराने ती ऊर्जा जी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते किंवा निगेटिव्ह होते. स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन या कारणांमुळे ती ऊर्जा मालावत जाते. पण टेन्शन नको घेऊस, मी आहे ना. दर शनिवारी तुझ्यासाठी वेगवेगळे एपिसोड घेऊन येते. आणि ऊर्जाची खासियत माहिती आहे का? ऊर्जा या प्लॅटफॉर्मवर तुला योग्य ती माहिती मिळते आणि सरळ सोप्या भाषेमध्ये. त्यामुळे ऊर्जा तुम्हाला खूप आवडतंय, तुमच्या कमेंट्सद्वारे माझ्यापर्यंत ते सगळं पोचतंय. आणि आमचासुद्धा असा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सोप्या भाषेमध्ये छान इन्फॉर्मेशन घेऊन तुझ्याकडे यावं, म्हणजे तुला नॉलेज मिळेल. कारण मला असं वाटतं की नॉलेज आपण जितकं शेअर करतो तितकं लोकांना आपण देत असतो. सो आजच्या या एपिसोडमध्ये आपण नंबर तीन आणि नंबर चार या नंबरसाठी दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे ते पाहणार आहोत. I am sure मागचा एपिसोड म्हणजे नंबर एक आणि नंबर दोनसाठी दोन हजार सव्वीस कसं झालंय हा एपिसोड तू बघितला असशीलच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला असशीलच. या एपिसोडमध्ये जर तुमचा नंबर तीन, बारा, एकवीस किंवा तीस असेल तर दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल मी माहिती घेऊन आलेली आहे. So welcome to Urja and welcome twenty twenty six. Number three, creative breakthroughs. तीन नंबर जी लोकं इंडस्ट्रीमध्ये आहेत, क्रिएटिव्ह फील्डमध्ये आहेत, त्या लोकांसाठी अमेझिंग असणार आहे, खूप छान असणार आहे. सो तुमच्यामध्ये असलेली क्रिएटिव्ह साईड जर तुम्ही आत्तापर्यंत लपून ठेवली असेल तर प्लीज दोन हजार सव्वीसमध्ये ती बाहेर काढा आणि त्याला एक दिशा द्या. कारण writer, artist, painter, speaker, media मध्ये जी लोकं कामं करतायत, सिंगर, जी कुठची कला असेल तुमच्यामध्ये त्या लोकांसाठी अमेझिंग असणार आहे हे वर्ष. सो या सगळ्या लोकांसाठी काय करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांना तुम्ही भेटा. तुमचं टॅलेंट जे आहे, तुमच्यामध्ये असलेली जी कला आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ऑडिशन्स द्यायचे असतील किंवा आजकाल तर खूप इझी झालं आहे, इन्स्टा, यूट्यूब ह्याच्यावर तुम्ही तुमचे व्हिडिओज करून जगभरापर्यंत लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. तर आत्तापर्यंत तुम्ही जर ते असं सप्रेस करून ठेवलं असेल ना तर ते बाहेर काढा, कारण क्रिएटिव्ह लोकांसाठी अमेझिंग आहे नंबर तीन असाल तर. आणि पैसेसुद्धा खूप येणार आहेत तुम्हाला. जे तुमचं टॅलेंट आहे त्या टॅलेंटमुळे ते पैसे तुमच्याकडे येणार आहेत. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यामध्ये जर काही छुपं टॅलेंट असेल तर ते दाबून ठेवू नका, लोकांपर्यंत घेऊन या. आता करिअर आणि फायनान्स. सो लीडरशिप रोल्स, तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत, नवीन अपॉर्च्युनिटीज तुमच्यापर्यंत येणार आहेत.
आणि गुड न्यूज अशी आहे की तुम्हाला जर इंटरनॅशनल ट्रिप करायची असेल किंवा ऑफिसच्याद्वारे तुम्हाला एखादं इंटरनॅशनल प्रोजेक्ट मिळण्याचे चान्सेस आहेत. टेक्नॉलॉजी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, टेकमध्ये आहेत जी लोकं, त्या लोकांना कामाच्या थ्रू इंटरनॅशनल दौरे अन तुम्ही अनुभव घेणार आहात किंवा कदाचित इंटरनॅशनल लेवलला जॉबसुद्धा येऊ शकतो तुम्हाला किंवा काही स्पॅनसाठी तुम्ही मला बाहेर जाताना दिसत आहेत. नंबर तीन, एक्स्ट्रा इन्कमसाठी एखादा नवीन बिझनेस किंवा एखादा नवीन प्रोजेक्टसुद्धा तुमच्याकडे येऊ शकतो. पण या सगळ्यांसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे डिसिप्लिन. डिसिप्लिन जर तुम्ही ठेवलं तर हे तुमच्याकडे येणार आहे सक्सेस. आणि एनर्जी जी आहे ना ती अशी स्कॅटर्ड नका करू, त्याला अलाइनमेंटमध्ये आणा. म्हणजे हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, एक ना धड बारा भाराभर चिंध्या करू नका. फोकस तुमचा क्लिअर ठेवा. ज्यांचा नंबर तीन आहे या गोष्टी तुमच्यापर्यंत येणार आहेत. आता love and relationship. Love and रिलेशनशिपमध्ये ऑफकोर्स जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला नवीन मॅच्युअर पार्टनर भेटणार आहे. आणि मॅरिड लाईफमध्ये तुम्ही जर म्हणाल तर जर तुमचं ब्रेकअप झालं असेल किंवा एखादं रिलेशनशिपमधनं तुम्ही बाहेर येऊन दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये किंवा लग्नामध्ये जाणार असाल तर त्याला क्लोजर मिळणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये ज्या लोकांचे तीन नंबरवाल्यांचे डिवोर्स किंवा ब्रेकअप वर्जवरती आहेत किंवा होणार आहेत तर ते होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि कम्युनिकेशन is the key. तुम्ही बोला. बहुतांश काय करतात लोक, बोलत नाहीत आणि त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग्स वाढतात आणि मग रिलेशन्स तुटतात. तर तीन नंबरवाल्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे कम्युनिकेशन is the key. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या पार्टनरशी बोला, म्हणजे तुमच्यामध्ये असलेले गैरसमज जे आहेत ते होणार नाहीत. आता हेल्थसाठी आणि वेलबिंगसाठी थोडंसं स्ट्रेसफुल असणार आहे हे वर्ष. मूड स्विंग्स तुम्हाला होण्याचे चान्सेस आहेत. तो तुमच्या मूडला तुम्ही थोडंसं मॉनिटर करा. रिॲक्ट करू नका, रिस्पॉन्स द्या. रिॲक्ट आणि रिस्पॉन्समधला फरक सांगायचा झाला तर एखादी पेप्सीची किंवा सोड्याची बॉटल घेतली आणि तुम्ही ती हलवलीत आणि त्याचं झाकण उघडलं तर त्याच्यातनं फिस जो बाहेर येतो तो फिस करून बाहेर येतो, राईट? पण तीच तुम्ही पाण्याची बॉटल जर शेक केली तर तुम्ही झाकण उघडल्यावर ती तो फिज येणार नाही आहे. That is your response. तो जेव्हा तुम्हाला रिॲक्ट करावं असं वाटत असेल तेव्हा शांत व्हा, एक स्टेप मागे या, विचार करा की मी हे बोलल्याने काय इफेक्ट होणार आहेत किंवा समोरच्याकडनं काय रिस्पॉन्स किंवा रिॲक्शन येणार आहे आणि मग तुम्ही तुमचं कम्युनिकेशन आहे किंवा तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही बोला. त्यामुळे थोडंसं तुम्हाला हेल्थमध्ये स्ट्रेस आणि अँझायटी होऊ शकता. थोडंसं मेडिटेशन तुम्ही करा. गवतावरती चालणं खूप छान राहणार आहे. आणि बेसिकली इम्युनिटीसाठी पण तुम्हाला थोडासा त्रास दिसतोय मला, तर आठ तासांची झोप ही गरजेची आहे तीन नंबरवाल्यांसाठी. आता येल्लो किंवा पर्पल हा रंग तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न करा. तो तुमच्यासाठी लकी कलर आहे, येल्लो आणि पर्पल.
ओम बृहस्पतीये नमहा, ओम बृहस्पतीये नमहा हे दर गुरुवारी तुम्ही मंत्र एकवीस वेळेला किंवा अठ्ठावन्न वेळेला किंवा एकशे आठ वेळेला तुम्हाला जसं जमेल तसं करा. याने काय होणार आहे, तुमची जी ज्युपिटरची एनर्जी आहे ती बूस्ट होणार आहे. म्हणजे तुमच्या कामाला जर समजा दहा दिवस लागणार आहेत तर ते चार दिवसात होऊन जाईल, ती स्पीड तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला डोनेट करायचे आहेत येल्लो गोष्टी, म्हणजे हळद तुम्ही गरिबाला डोनेट करू शकता किंवा येल्लो रंगाचे फ्रूट्स तुम्ही डोनेट करू शकता. मे महिना आहे, आंबे तुम्ही डोनेट करू शकता, ऑफकोर्स तुमच्या खिशाला परवडलं तर. किंवा पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही गरिबाला डोनेट करू शकता. का? कारण की तुमचा जो प्रोग्रेस आहे तो स्मूथ व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल, अडथळे जे आहेत ते थोडे अडथळे कमी होतील, निघूनही जातील या गोष्टी तुम्ही डोनेट केल्या तर. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे नंबर तीन, प्रोक्रॅस्टिनेशन प्लीज करू नका. बहुतांश लोकांना प्रोक्रॅस्टिनेशनची सवय असते, म्हणजे ठीक आहे ना, करते ना, मी उद्या करेन, मी परवा करेन, आजचं काम उद्यावर ढकलणं हे अजिबात करायचं नाही. नंबर तीनवाल्यांनी तुम्हाला रोजच्या रोज प्रायोरिटी सेट करायच्या आहेत, रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट सेट करायचे आहेत. आणि ते टार्गेट सेट झाल्यावर म्हणजे सकाळी उठल्यावरती तुम्ही एक टार्गेट सेट करा की दिवसभरामध्ये मी या या गोष्टी करणार आहे, आणि रात्री झोपताना त्या त्या गोष्टी झालेल्या आहेत की नाही त्या तुम्हाला टिक करायच्या आहेत. तुम्ही जर हे नाही केलं तर तुम्ही जे एम्स किंवा ड्रीम्स जे डोक्यामध्ये ठेवलेले आहेत तिथपर्यंत पोचणं कठीण होऊन जाईल. त्यामुळे एक डिसिप्लिन लाईफ, प्रोक्रॅस्टिनेशन नाही, आणि एक पाच मिनटं रोज चिंतन आणि मनन करा, स्वतःबरोबर राहा किंवा स्वतःबरोबर तुम्ही जेव्हा तो एक संवाद साधता तेव्हा मेंटल क्लॅरिटी येते. सो या पद्धतीने तुम्हाला तीन नंबरवाल्यांसाठी, क्रिएटिव्ह फील्डमध्ये असेल लोकांसाठी तर अमेझिंग आहे. आणि बाकीच्या लोकांनी सुद्धा मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर ते वर्ष तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस छानच जाणार आहे. सो दोन हजार सव्वीसमध्ये टॅरो आपल्याला काय सांगतात ते बघूया. सो दोन हजार सव्वीस तीन नंबरवाल्यांसाठी करिअर वाईज कसं असणार आहे? ओके, तुम्हाला कुठल्याही ॲडिक्शनमध्ये किंवा निगेटिव्ह थॉट्समध्ये किंवा निगेटिव्ह लोकांमध्ये, निगेटिव्ह अटॅचमेंटमध्ये राहायचं नाही आहे. बरेचदा काय होतं ना की असे मोह माया हे क्षण येतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये, तर त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी आपल्याला काय करता येईल ते बघूया. कन्फ्युज्ड माइंड ठेवायचं नाही. हे दोन खूप महत्त्वाचे कार्ड्स माझ्याकडे आलेले आहेत की तीन नंबरवाल्यांनी अजिबात निगेटिव्हिटी, निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह गोष्टी, ने निगेटिव्ह व्यसनं, ॲडिक्शन्स, आळसपणा, निगेटिव्ह विचार या सगळ्यांपासून टोटली लांब राहायचं आहे. डोक्यामध्ये कुठलंही किंतु परंतु ठेवायचं नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडन्स नाही आहे समोरच्या व्यक्तीवर किंवा तुम्ही करणाऱ्या गोष्टीवर, तोपर्यंत पुढे जायचं नाही आहे करिअर आणि फायनान्सला घेऊन. आता आपण बघूया तीन नंबरवाल्यांसाठी लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये टॅरो आपल्याला काय सांगताय. ओव्हर थिंकिंग करायचं नाही आहे. हे सी, टॅरोमध्ये कसं असतं ना, आपल्याला गायडन्स मिळतो. जसं मी मगाशी म्हणाले की बाहेर जाताना आपण कसं गुगल मॅप बघतो, एक तास असेल तर आपण ॲडजस्ट करतो, तसं हे गायडन्स असतो. ह्या गायडन्सनुसार तुम्ही जर वागलात तर तुमचा होणारा त्रास आहे तो आपण खूप प्रमाणात कमी करू शकतो. ओव्हर थिंकिंग करायचं नाही आहे. ग्रोथ खूप आहे, पण बरेचदा लोकांना सवय असते, सगळं काही चांगलं सुरू असतं तरीसुद्धा नाही स्ट्रेस आहे, नाही टेन्शन आहे, हे होईल का, ते होईल का, हा विचार करून फक्त तुमची एनर्जी वेस्ट होते. मला असं वाटतं जिथे तुमची दृष्टी असते तिथे सृष्टी निर्माण होते. सो जी जागा तुम्हाला वाढवायची आहे, ज्या गोष्टी लाईफमध्ये वाढवायच्या आहेत त्याच्यावर आपण फोकस करूया. ओव्हर थिंक करून त्या एनर्जीज निगेटिव्ह करू नका. सो तीन नंबरवाल्यांसाठी लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये over thinking in relationship, in love, हे का, कसं, ती अशी वागली, तो असं वागला, हे विचार करून तुमची एनर्जी वेस्ट करायची नाही आहे. आता हेल्थसाठी तीन नंबरवाल्यांसाठी दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे ते पाहूया. हेल्थसाठी प्लीज तुमचे रेग्युलर चेकअप्स तुम्ही करत राहा. वरवर आपण सगळेच हेल्दी दिसतो, पण बॉडीच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, तर त्याच्याकडे कानाडोळा करू नका. तुमच्या तब्येतीला घेऊन तुम्ही इग्नोर करू नका. जर एखादी गोष्ट वाटते की एक इंट्युशन तुमचं येतं, आतला आवाज, त्याच्याकडे दुर्लक्ष तुम्ही करू नका. कारण बरेचदा आपल्याला बॉडी सांगत असते, पण आपण एक गोळी घेतो आणि कामाला जातो. करा, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण दुर्लक्ष करू नका. तब्येतीची काळजी तुम्हाला घेणं तीन नंबरवाल्यांना गरजेचं आहे. सो दोन हजार सव्वीसमध्ये ओव्हरऑल जर पाहिलं तर क्रिएटिव्ह फील्डसाठी खूप चांगला आहे, छान ग्रोथ, प्रमोशन पण आहे. पण ज्या मी गायडन्स दिले टॅरोच्या थ्रू की तुम्हाला तब्येतीची काळजी घ्यायची आहे, ओव्हर थिंकिंग, स्ट्रेसपासून तुम्हाला लांब राहायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्फ्युजन ठेवायचं नाही आहे, प्रोक्रॅस्टिनेशनपासून लांब राहायचं आहे आणि कुठलेही नेगेटिव्ह अटॅचमेंट्स, नेगेटिव्ह गोष्टी, नेगेटिव्ह ॲडिक्शन्स, कुठल्याही नेगेटिव्ह गोष्टींपासून लांब राहायचं आहे आणि स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आहे. ओके, सो आता आपण वळूया नंबर चार म्हणजे नंबर फोर. नंबर फोर कोणाचा आहे माहिती आहे तुम्हाला? राहूचा नंबर आहे. म्हणजे नंबर चार किंवा तेरा, बावीस किंवा एकतीस, म्हणजे फोर, थर्टीन, ट्वेंटी टू किंवा थर्टी वन यापैकी जर तुमची बर्थ डेट असेल, म्हणजे तुमची टोटल फोर असेल, तर दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे हे बघूया. आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे की करिअर आणि फायनान्स. सी, करिअर आणि फायनान्स सगळ्यांनाच चिंता असते.
यावर्षी दोन हजार सव्वीसला स्टेडी ग्रोथ आणि स्टेडी प्रोग्रेस मला दिसते. अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे खूप येणार आहेत, पण त्या अपॉर्च्युनिटीज, ती संधी आल्यावर तेवढ्याच जबाबदाऱ्यासुद्धा येणार आहेत. सो संधी तुमच्याकडे येणार आहे नंबर फोर, पण त्याचबरोबर जबाबदारीची जाणीव ठेवून तुम्ही जर काम केलं तर त्या संधीचं सोनं नक्कीच होणार आहे. तुम्हाला असे काही प्रोजेक्ट्स मिळणार आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला रेकग्निशन म्हणजे नेम, फेम, सक्सेस मिळणार आहे. तुम्ही सचोटीने शंभर टक्के तुमचं जर काम केलं तर तुमचं कौतुकसुद्धा होताना मला दिसतंय. पण डिसिप्लिन असणं फार गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप, इम्पल्सिव्ह डिसिजन्स घ्यायचे नाही आहेत. म्हणजे कोणी काही बोललं आणि लगेच तुम्ही रिॲक्ट केलं, जॉब सोडला, काम सोडलं, हे असं इम्पल्सिव्ह कुठेच अतताईपणा करायचा नाही आहे. इम्पल्सिव्ह डिसिजन घ्यायचे नाही आहेत आणि लाँग टर्म गोल्स तुम्हाला ठेवायचे आहेत की समजा एक वर्षाने मी कुठे असणार आहे, दोन वर्षाने मी कुठे असणार आहे, त्याप्रमाणे मी आत्ता काय ॲक्शन्स घ्यायला पाहिजेत, हा एक प्रॉपर प्लॅनिंग. कारण चार number is known for management, planning, discipline. तुम्ही छान आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची एक डायरी मेंटेन करा, तुम्हाला रेकग्निशन नक्कीच मिळणार आहे. लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये स्टेबिलिटी येणार आहे. जे काही तुम्ही डिसिजन घेणार आहात त्याच्यामध्ये स्टेबिलिटी येणार आहेत. तुम्ही जर सिंगल असाल तर रिलायबल पार्टनर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही ग्राउंडेड राहा, स्वतःशी कनेक्टेड राहा. बरेचदा काय होतं की आजूबाजूला रिलेशन्स असतात, त्यामुळे आपल्यालाही वाटतं की आपण एक रिलेशन करावं, पण त्याची खरंच गरज आहे का? किंवा जर टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये असाल तुम्ही तर त्या टॉक्सिक पार्टनरबरोबर तुम्ही त्याच्याबरोबर वाहवत न जाता स्वतःसाठी स्टँड घेणं खूप गरजेचं आहे दोन हजार सव्वीसला. कारण दोन हजार सव्वीस फ्रेंड्स विसरू नका, it's about sun. सन, सूर्याचा प्रकाश जेव्हा येतो त्या सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात, काळोखामध्ये आपल्याला गोष्टी दिसत नाहीत. त्यामुळे सूचकता आणि तुम्हाला सतसत विवेकबुद्धी या सगळ्या गोष्टींवर तुमचं इंट्युशन ह्याच्यावरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. जर तुमचं लग्न झालेलं असेल किंवा लग्न ठरणार असेल तर तुम्हाला मेच्युअर्ड पार्टनर मिळणार आहे, वेवलेंथ मॅच करणारा किंवा आपण एक कम्पॅटेबिलिटी म्हणतो त्या गोष्टींना पूरक असा पार्टनर तुम्हाला मिळणार आहे. कम्युनिकेशन तुम्हाला क्लिअर ठेवायचं आहे. जर तुम्ही तुम्हाला काय वाटतंय हे जर तुम्ही मनापासून नाही बोलला तुमच्या पार्टनरबरोबर तर मिसअंडरस्टँडिंग आणि भांडणं होताना दिसतात. त्यामुळे भलेही समोरच्याला वाईट वाटेल, मला असं वाटतं, हा माझाही स्वभाव आहे की सरळ बोलणं is always better than sugar coat. कारण आपण बरेचदा पीपल प्लीज करतो, समोरच्याला कसं वाटेल, वाईट वाटेल, पण हे सगळं करत असताना आपण स्वतःला त्रास देत असतो. आणि कुठेतरी मला असं वाटतं की the way I treat myself, people treat me. मी जसं स्वतःला वागवते ना तसं लोकं मला वागवतात आणि मग आपण कंप्लेंट करतो, ही व्यक्ती माझ्याशी वाईट वागली किंवा ह्या व्यक्तीने असं केलं. पण कुठेतरी आपण ते अट्रॅक्ट केलं आहे आणि ते का अट्रॅक्ट केलं आहे ह्याची जबाबदारी चार नंबरवाल्यांनी घ्यायची आहे पुढच्या वर्षी.
सो दोन हजार सव्वीस चार नंबरवाल्यांसाठी थोडंसं स्ट्रेस रिलेटेड असणार आहे, एन्झायटी असणार आहे ओव्हर काम केल्यामुळे. त्यामुळे काम करा, सगळ्यांनीच काम करायचं आहे, पण जेवढं आहे ना रिक्वायर्ड तेवढंच करा. उगीचच अ, अति करू नका, कारण अति तिथे माती होते. त्यामुळे वर्कलोड, वर्क प्रेशर किंवा ऑफिसमध्ये किंवा तुम्ही इंडिपेंडंट बिझनेसमध्ये असाल तर एक लिमिट आखून घ्या की मी एवढंच काम करणार आहे, म्हणजे स्ट्रेस आणि अँझायटी होणार नाही. मसाजेस तुम्ही घेऊ शकता to relax your body, head massage तुम्ही घेऊ शकता आणि एक्सरसाइज. I know मी तुम्हाला सांगते एक्सरसाइज, पण मी सुद्धा कधी कधी इग्नोर करते. पण एक्सरसाइज जरी नाही जमली तरी वॉक तरी करा अर्धा तास, कारण चार नंबरवाल्यांसाठी एक्सरसाइज करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. डाएटवरती तुम्हाला स्पेसिफिकली लक्ष द्यावं लागणार आहे आणि रेग्युलर ब्रेक्स घ्या. म्हणजे मी तुम्हाला सजेस्ट करेन चार नंबरवाल्यांना एक दर तीन ते चार महिन्यांनी एक छोटासा एक दिवसाचा ब्रेक घ्या, जिथे तुम्ही सगळ्यांपासून कट ऑफ व्हाल आणि तुम्ही चार महिने काय केलं आहे, ते सफिशियंट होतं का, ते व्यवस्थित होतं का, ह्याचा आढावा घ्या आणि मग पुढच्या चार महिन्यात काय करायचं. एक छोटा ब्रेक घेतलात ना तर तुम्हाला क्लॅरिटी यायला मदत होईल. त्यामुळे छोटे ब्रेक्स घेणं खूप गरजेचं आहे. आणि स्पिरिच्युअल ग्रोथ मला छान दिसते आहे दोन हजार सव्वीसमध्ये. त्यामुळे तुम्ही मेडिटेशन आणि योगा जर प्रॅक्टिस केली तर खूप छान त्याचे रिझल्ट्स तुम्हाला येणार आहेत. ब्लू आणि ग्रे, ब्लूचे सगळे shades, dark light blue colour, grey colour तुम्ही घालू शकता. दोन हजार सव्वीससाठी हे कलर्स तुमच्यासाठी लकी आहेत. ओम राहवे नमहा, ओम राहवे नमहा. दर शनिवारी तुम्ही जर राहूसाठी मंत्र म्हटला तर त्याचे ब्लेसिंग्स तुम्हाला मिळणार आहेत. ब्लॅक कलरचे बीन्स किंवा काळे तीळ किंवा ब्लू कलरचे कपडे जर तुम्ही गरिबांना डोनेट केलेत तर तुम्हाला जे अडथळे येत आहेत किंवा जो एक प्रोग्रेस तुम्ही एक्सपेक्ट करताय तो डिले होतो. तर ह्या गोष्टी तुम्ही डोनेट केल्याने त्या गोष्टी ज्या आहेत, सक्सेस आहे किंवा जे अडथळे आहेत ते दूर होतील आणि छान पद्धतीने तुम्ही ते अट्रॅक्ट करू शकता. आणि प्लीज चार नंबरवाल्यांनी प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे मी उद्या करते ना, मी परवा करते ना, मग मी नंतर जाते ना, ह्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. कारण तुम्ही जर ॲक्शन्स नाही घेतल्यात तर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स येणार नाहीत आणि मग आपण म्हणतो की माझ्या नशिबात असं का. तर ॲक्शन्स तुम्ही ज्या घेणार आहात त्याच्यावरती तुमचे रिझल्ट आहेत. त्यामुळे रोजच्या रोज प्रायोरिटी सेट करणं, सकाळी उठल्यावरती आजचा दिवस कसा जाणार आहे हे तुम्ही प्लॅन करा. तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहा. तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा ॲप असतात आजकाल, त्याच्यामध्ये की हे पाच पाच गोष्टी मी करणार आहे. आणि रात्री झोपताना स्वतःशी एक सेल्फ टॉक ठेवायचा की ह्या पाच गोष्टी मी केल्या का, जर या पाच गोष्टी झाल्या नाहीत तर का नाही झाल्या, मी कुठे कमी पडले, मला कुठच्या पद्धतीने अजून इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. हा स्वतःशी कॉम्पिटिशन ना बाहेरच्या जगाशी नसते, कॉम्पिटिशन आपल्या स्वतःशी असते. आणि चार नंबरवाल्यांसाठी चार नंबर राहू इतकं देतो, भरभरून देतो, पैसे इतकं देतो, पण डोक्यामध्ये ओव्हर थिंकिंगचा सुद्धा तो एक किडा जो आहे तो सोडून जातो. तर चांदीची चेन तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता, म्हणजे तुमचा राहू जो आहे तो शांत राहू शकतो. सो ह्या सगळ्या गोष्टी नंबर तीन आणि नंबर चार या लोकांसाठी तुम्हाला करायच्या आहेत. आता नंबर चारवाल्यांसाठी टॅरोमध्ये करिअर आणि फायनान्स कसं राहणार आहे ते आपण बघूया. व्हेरी गुड. इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर प्लीज विचारपूर्वक इन्व्हेस्टमेंट करा. थोडासा तुम्हाला धोका होण्याचा you know मला कार्डमधनं दिसतंय चान्सेस आहेत, त्यामुळे आंधळा विश्वास कोणावरही ठेवायचा नाही आहे. तुम्हाला वाटेल हा आपला मित्र आहे, पण कदाचित तो शत्रू निघू शकतो. I am sorry to say this, पण आंधळा विश्वास ठेवणं कधीकधी घातक ठरू शकतं. आपल्याला समोरची व्यक्ती तेच दाखवते जे तिला दाखवायचं असतं, पण त्यावर आपल्याला उभं राहायचं असतं की आपल्याला ती व्यक्ती ॲक्शन्स थ्रू काय दाखवते. बोलायला सगळी दुनिया छानच बोलते, पण ॲक्शन्स त्याच्या त्या व्यक्तीच्या कशा असतात ते तुम्हाला नोटीस करायचे. स्पेशली नंबर चारवाल्यांनी दोन हजार सव्वीस, आणि मला असं वाटतं की सगळ्याच नंबरनी हे करायला पाहिजे, कारण की मग रिपेंट करण्यापेक्षा आपल्याला रेकग्नाइज करणं जास्त गरजेचं असतं. पश्चाताप होण्यापेक्षा तुम्ही आधीच जर सतर्क राहिलात तर पु पुढे होणारा धोका किंवा जे दुःख आहे ते तुम्ही टाळू शकता. त्यामुळे सगळ्यांवर विश्वास ठेवायचा नाही आहे. तुम्हाला हिलिंगची गरज आहे. नंबर चारवाल्यांना हिलिंगचं कार्डसुद्धा आलेलं आहे. तर तुम्ही तुमचे कोणी थेरपिस्ट असतील किंवा कोणी फ्रेंड्स, not necessary की प्रत्येक वेळेला तुम्हाला हिलरकडे यायचं आहे. तुमची आई, तुमचा बॉस, तुमचा खास मित्र जे तुम्हाला ओळखतायत त्यांच्याकडनं तुम्ही गायडन्स घ्या, हिलिंग घ्या. मेडिटेशन चार नंबरवाल्यांना करणं खूप गरजेचं आहे. सो लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये एक मला पॉज दिसतोय, तुम्ही थोडासा पॉज घ्या आणि तुम्ही विचार करा की खरंच पुढे जायची गरज आहे का, मागे यायची गरज आहे का. एक जेव्हा तुम्ही पॉज, पाणी जेव्हा शांत असतं ना तेव्हा आपल्याला तळात काय आहे ते दिसतं. जेव्हा खूप विचार डोक्यात असतात ना तेव्हा आपल्याला डिसिजन घेता येत नाही. त्यामुळे थोडासा पॉज रिलेशनशिप आणि लव्हच्या बाबतीत खूप कन्फ्युजन असणार आहे, पण तुम्हाला पॉज घेणं गरजेचं आहे का, म्हणजे तुम्ही योग्य ते डिसिजन लव्ह आणि रिलेशनशिपमध्ये घेऊ शकता. सिंगल्स आणि मॅरिड आणि रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांनी एक स्टेप मागे या, विचार करा आणि मग पुढची कृती करा. त्याच्यानंतर हेल्थसाठी हे वर्ष कसं जाणार आहे. हेल्थसाठी जर तुम्ही डिसिप्लिन वेमध्ये डायट फॉलो नाही केलं, मेडिटेशन, योगा, एक्सरसाइज नाही केलेत तर जजमेंटचा कार्ड आहे तो, जैसे करम वैसे तुमको फल मिलने वाले हैं. तो विचारपूर्वक तुम्ही ॲक्शन्स घ्या. तब्येतीकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. योग्य आहार, योग्य विचार या गोष्टींचा समतोल तुम्ही राखलात तर दोन हजार सव्वीस सूर्यदेव तुम्हाला भरभरून देणार आहे. Rahu is known for planning, management आणि भरपूर पैसा, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येणार आहेत. सो आजचा हा एपिसोड नंबर तीन आणि चार न्यूमरोलॉजी वाईज जर असतील तर त्या लोकांसाठी हा एपिसोड होता. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की लिहून कळवा आणि तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतच असतो आणि असे छान छान उपयोगी आणि युजफुल असे एपिसोड्स तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. सो हा एपिसोड मी इथेच थांबवते. पुढच्या एपिसोडमध्ये नंबर फाईव्ह आणि नंबर सिक्स म्हणजे नंबर पाच आणि नंबर सहा हे दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल मी माहिती घेऊन येणार आहे. आणि हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आमचा हा चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच कमेंट्स लिहित राहा आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. Thank you so much and I love you all.